Good morning मित्रांनो, Ravi Karandeekar म्हातोबाच्या टेकडीवर फिरतोय. आणि काय सांगू, खूप दिवसांनी आज पाऊस उघडलेला आहे, त्यामुळे टेकडीवर आल्यापासून उघडलेल्या पावसात हिरव्या गार वाटेनी चालायला अतिशय आनंद झाला. आणि हे हे जे भांबुर्डा वनविहार आहे ना, त्यांनी हा रस्ता इतका, ही वाट इतकी चांगली केलेली आहे ना की अगदी भर पावसाळ्यामध्ये भर पावसाळ्यामध्ये सुद्धा या वाटेनी आरामात चालता येतं. गेल्या दोन तीन वर्षात त्यांनी ही कमाल केलेली आहे आणि अतिशय सुंदर केलेली आहे. त्यामुळे पुणे शहराच्या मध्यभागी हा स्वर्ग, <laughs> पृथ्वीवरचा स्वर्ग, ही म्हातोबा टेकडी, हे भांबुर्डा वनविहार पुणेकरांना अतिशय आनंद देत आहे. मी तर मी तर विचारू नका, मी तर दररोज सकाळी या भांबुर्डा भन वनविहारात या म्हातोबाच्या टेकडीवर निदान दोन तास तरी घालवतो.